सावनेर तालुक्यातील वाकोडी परिसरातील निसर्गरम्य जागेवर पुरातन शिवमंदिरात महाशिवरात्रीच्या पर्वावर महादेवाचा गजर संपन्न झाला असून यात्रेसाठी मंदिर प्रशासन सज्ज झाले आहे. वाकोडी येथील जंगलात बाराशे वर्षे जुने पुरातन शिवमंदिर आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या डोंगर शिवमंदिर देवस्थानात महाशिवरात्रीला यात्रा भरलेली होती. निसर्गरम्य वातावरणामुळे भाविकांसह पर्यटकांसाठी महत्त्वाचे ठिकाण म्हणून हा परिसर ओळखला जातो. यामधील शिवमंदिर म्हणजे Nagpur जिल्ह्यासह विदर्भातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. अलीकडे सोळा एकर जागेवर काही मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू असल्याची माहिती ट्रस्ट कमिटीच्या काही सदस्यांनी आणि अध्यक्ष देविदास मदनकर यांनी दिली आहे.
सावनेर तालुक्यातील वाकोडी देवस्थान हे निसर्गरम्य देवस्थान आहे. गेल्या वर्षापासून महाशिवरात्रीला याच ठिकाणी याच मंदिराला खूप भव्य दिव्य यात्रा भरली जाते आणि त्या अनुषंगाने समोरची आपल्यासोबत जुळलेले आहे. अ, सर, आपलं नाव काय आणि या मन
अतुल बांगरे, मी सेक्रेटरी आहे श्री शंकर देवस्थान मंदिर.
हां या मंदिराची विशेषता सांगा.
ह्या विषय हे श्री शंकर देवस्थान वाकोडी इथे शिवमंदिराची स्थापना आहे. इथे गंगागिरी महाराज एक पुजारी होते, तपस्या करायला आलेले होते हिमालयातून. हिमालयातून इथे आले तपस्या, त्यांची गावातल्या लोकांना सांगितलं त्यांनी, सात दिवस माझी तपस्या आहे बा, कोणी हे करा नका डिस्टर्ब. आणि तीन सात दिवस पूर्ण न होता तीन दिवसातच त्यांना दार तोडलं आणि ते आता त्यांची तपस्या भंग केली. त्या वस्तुस्थितीने त्यांनी आपला गळा त्रिशूल आणि गळ्याला मार केला आणि ते ब्लड पूर्ण इथे केलं.
या मंदिराची विशेषता सांगा. या मंदिराची
यामध्ये विशेषतः म्हणजे मागल्या वर्षी इथे दहा हजार पब्लिक आली होती दर्शनाकरता. यावर्षी पंधरा ते वीस हजार संख्या येण्याची शक्यता आहे. लोकांचा लोंढा सुरूच आहे यात्रेकरूचा. विशेष म्हणजे हे नवसाला पावणारं महादेव मंदिर आहे. इथे चौरागड आहे, पचमढीसारखं जसं आहे चौरागड आहे, भुरा भगत आहे, इथे गिरिजाचं माहेर आहे. हां, आणि इथे कानबादेवचं मंदिर आहे. आता कालच इथे सप्तऋषी स्थापना करण्यात आलेली आहे. हे विशेष
अ, केव्हा केव्हा ह्या मंदिराची पूजा करतात अ, वर्षातला?
ते श्रावण महिन्यामध्ये अख्खा महिनाभर इथं पूजा होते आणि इथे शिवरात्रीमध्ये दहा दिवस पूजा सुरू असते आणि इतर दिवशी ऋषी पूजेला इथं बऱ्याचशा स्त्रिया बाकी भक्तगण इथे दर्शनाला येत असतात.
आता थोडंसं आणखीन काही क्षणात अ, मुसळे साहेब पोहोचलेले आहे. मुसळे साहेब, तुम्ही तुमच्या विषयाने काय वाटतं तुम्हाला मंदिराबाबत?
हे मंदिर बाराशे वर्षापूर्वीपासून इथं आहे, परंतु हे मंदिर जेव्हा देवीदासजी पाटील मदनकर त्या ट्रस्टचे अध्यक्ष झाले दोन तीन वर्षापूर्वी, तेव्हापासून या मंदिराच्या कामाच्या प्रगतीमध्ये वाढ झालेली आहे आणि ते कामं दिसत असल्यामुळे जनतेचंसुद्धा इथे दर्शनाला येण्याची संख्या वाढलेली आहे. मागच्या वर्षी शिवरात्रीमध्ये जवळपास पंधरा ते वीस हजार लोक आले होते, परंतु या शिवरात्रीमध्ये आज आत्तापर्यंत पंचवीस ते तीस हजार लोक यात्रेमध्ये आलेले असतील. या ठिकाणी भक्तांच्या सोयीकरिता मदनकर पाटील आणि त्यांच्या ट्रस्टींनी प्रयत्न करून अनेक कामं मंजूर करून घेतलेत. त्यापैकी स्वच्छतागृह आणि प्रसाधनगृह याचं बांधकाम पन्नास लाख रुपयाचं मंजूर केलं आणि त्याचं काम बांधकाम झालेलं आहे. भक्तांच्या पिण्याच्या पाण्याकरिता व्यवस्था व्हावी म्हणून पाण्याची टाकी निर्माण केलेली आहे, त्याचंही काम झालं आहे. त्याचं आज उद्घाटन माननीय बावनकुळे साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. तसंच आता एक किचन सेटचं काम चालू आहे, दुसरं एक सभागृहाचं काम मंजूर झालेलं आहे. परत असे कामं अनेक कामं मंजूर होणार आहेत, जेणेकरून भक्तांना कोणत्याही प्रकारच्या गैरसोयीला समोरं जावं लागणार नाही. त्यांच्या सोयीकरता अनेक प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतील असं मी अध्यक्षाच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो.
आहे. सर, आपलं नाव सांगा आणि हां, तर हे मंदिर जे आहे किती एकरात आहे आणि त्याची जमीन बी शिल्लक राहिलेली जमीन किती एकर आहे?
रुपेश देवीदाजी मदनकर. मंदिर परिसर सोळा एकरामध्ये आहे. आतापर्यंत आम्ही एक दीड एकराचं काम झालं, बाकी पूर्ण ओबडधोबड आहे, थोडं लेवलिंग वगैरे सगळं करणं चालू आहे आमचं. आणि अशा प्रकारे एक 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 प्रोजेक्ट आणणे आणि लेवल करून पूर्ण ते बांधकाम करणे असं प्रोजेक्ट चालू आहे.
मंदिराच्या पहिल्या साईडला, पूर्वेला आणि पश्चिमेला कोणते कोणते मंदिर मंदिर आहे?
मंदिराच्या मागच्या साईडला सप्तऋषीचं मंदिर बसवलं, आता काल मूर्त्या स्थापन झाल्या. समोर चौऱ्यागड आहे, डाव्या साईडला गिरिजा माता आहे, उजव्या साईडला बजरंगबलीचे मंदिर आणि त्या गिरी महाराजाची समाधी आहे.
यावर्षीची लोकांची उत्सुकता काय वाटली?
उत्सुकता भरपूर आहे लोकांना. जसं जसं काम दिसून राहिलं, ट्रस्टी आपापल्याप्रमाणे, म्हणजे माझे वडील अध्यक्ष आहे, दादा आहे, काकाजी आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जास्तीत जास्त लोकांना मार्गदर्शन करणे, जुळून घेणे आणि लोकांना दिसून राहिलं काम, त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं महत्त्व वाटून राहिलं.
शिवरात्री जे सण आहे त्याबाबत काय समजावं आणि म्हणजे आज म्हणजे शिवमहिमा आहे त्याबाबत थोडं सव सविस्तर सांगा.
शिवमहिमा म्हणजे एक तर मंदिर साक्षात मंदिर आहे, बाराशे वर्षाच्या आधीच आहे, इसवी सन घंटीवर लिहिलं होतं. आणि काही लोकांच्या कोणाला मुलं बाळाचा प्रॉब्लेम होता, कोणाचा कसा, बऱ्याचशा लोकांनी जे नवस केले, नवस पावलेले आहे. आणि जुन्या लोकांना खूप, आमच्या वाकुडीतल्या तर जुन्या लोकांचा खूप अनुभव आहे, ते येऊन बसतात आणि सांगतात का आम्हाला इतकं का आम्ही असं म्हटलं तसं म्हटलं, आम्हाला सगळं जे जे म्हटलं सगळं मिळालं, म्हणजे पावन असणारी पिंड आहे.
सर, आपलं नाव सांगा आणि पूर्वेला कोणतं मंदिर आहे आणि पश्चिमेला कोणतं मंदिर आहे?
माझं नाव अशोक तांदुळकर आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या मंदिरासोबत आम्ही चार ते पाच वर्षापासून जुळलेलो आहोत मदनकर साहेबाच्या माध्यमातून. आणि खऱ्या अर्थानं चौऱ्यागड ते काल आपल्या इथं सप्तऋषीची जे स्थापना झाली ज्या वडाच्या झाडाखालती, आणि या ठिकाणी जे शंकर देवस्थानचं जे मंदिर आहे, या मंदिरामध्ये चार पाच वर्षापासून जे आम्ही पाहत आहोत, खऱ्या अर्थानं या वर्षाला या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आलं आणि एवढं भव्य यात्रेचं स्वरूप आलं का या ठिकाणी फराळाचं म्हणजे लोकांना म्हणजे हे केलं, घरून बनवून फराळ आणला, या ठिकाणी वाटप केला. या ठिकाणी मुलांना पैसे कलेक्ट करून दुधाचं दोनशे लिटर दूध आणून या ठिकाणी वाटप केला आणि सर्व भाविकांना या ठिकाणी सर्व पद्धतीच्या सोयी करून दिल्या आणि मोठ्या प्रमाणावर सर्वजण ह्या ठिकाणी सहभाग करत आहे. आणि याच्या सामोरीने येणाऱ्या काळामध्ये या मंदिरामध्ये एक मोठं यात्रेचं स्वरूप येईल आणि खऱ्या अर्थानं वाकोडी एक या जिल्ह्यामध्ये एक सर्वात मोठं देवस्थान म्हणून या ठिकाणी उभरण आणि अशी मी या ठिकाणी विसर्जनी प्रार्थना करतो.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.